उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या त्या व्हिडिओने घातला धुमाकूळ. महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर आणि समाज माध्यमांमध्ये धुमाकूळ घालत असून अजित पवारांनी उजनी धरणातून पाणी सोडण्यासाठी मोहोळ तालुक्यातील प्रभाकर देशमुख हे उपोषणासाठी बसले होते. त्यावरून अजितदादा पवार यांनी धरणातच पाणी नाही तर लघुशंका करू का असं खळबळजनक आणि धक्कादायक वक्तव्य केलं होतं. तसेच रात्री लाईट बंद केल्यामुळे लोकसंख्या वाढली अशी वक्तव्य करून एक प्रकारची खळबळ उडवून दिली होती. त्यामध्ये अजित पवार यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागले होते. आता मात्र लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा तो व्हिडिओ सोशल मीडिया आणि समाज माध्यमांमध्ये धुमाकूळ घालत आहे. पहा अजितदादा पवार काय म्हणाले होते ते.
कोण देशमुख का कोणतरी हा बसलाय ना? पाणी सुटलं? पाणीच नाही तर काय सोडता? काय मुतता का तिथं आता? अवघडच झालं. बरं, पाणी प्यायला मिळेना त्याच्यामुळे लघवी पण होईना. रात्री दोन वाजताच लाईट बंद करतायत. हा माझ्या ते लक्षात आलंय, कारण मी बघितलंय अलीकडे रात्री जशी जशी वीज खूपच जायला लागली तसं तसं मुलं इतकी जन्माला यायला लागली की काय विचारू, कारण लाईट नसल्यावर काय काम ही असतच. तर मित्रांनो, आला तुम्ही म्हणाल अजित पवार आज दिवसाच टाकून आलाय का काय? पाणी आहे का पहिलं काय?